नीलम शेराव झुमकर, नीलम शेराव पाव किती सेकंद बनवत येतात. इकडं व्हिडिओ कर पाय ना. हा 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 मी धुवा उडवलं. नारायण मौजे. कुठली वाशिमल जोड है.
बे फुटली ना पण वाशिम है पण का करते.
हो. खवा सामाडी.
हवा घातलेला काल तो बैल बनवायला नाही ते व्हिडिओ थांबवलो. कातकर म्हणला माया.
खवा सामाडीचे सेकंद पाहून थांब.
सोड सोड इले सोड.
हम्म अठ्ठावीस. सध्या एक नंबर हे जोडी आहे मित्रांनो. खवा सामाडी चिंगारी पुरं धुरं गिरं सवान करत आली आता ते जोडी. काय भुताई टोलावाले बैल ये राम लखन फोकटच परते बे बैला बे. सेकंद पाहून यायचे भाऊ बहुत जबरदस्त रेसा बैलात मध्ये वाल्या. सेकंद आहे का सेकंद बे? सेकंद सेकंद आहे सांगला ना बे.
आताची पस्तीस नाईन जोडी आली आहे एकोणतीस पॉईंट नऊ.
बे एकोणतीस पॉईंट नऊ फुटून शरी समज सरळ आली सत्तावीस अठ्ठावीस. बरं भीमो ना हो बे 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 सेकंद पाव यांचे किती बनतात तर
आता जोडी आली आहे एकोणतीस पॉईंट दोन.
एकोणतीस पॉईंट दोन. सांग ना बैलाचं नाव काय तुझ्या?
जानेराम तुस्कुरे लाखोरी.
लाखोरी का? झाले का खेळून?
नाही आता.
डबल नेऊन राहिल्या का? किती बनवला होती पहिल्या वेळी?
पहिले बत्तीस.
बत्तीस. ये ना इकडे माझ्या शंभू पाहुण्याचे सेकंद किती बनतात?
सहकार्य करा.
बे, थांबव थांबव त्या थांबव जा
बैलगाडा मालकांनी कृपया दानीने येऊ नका, अन्यथा तुमचं नाव घेऊन पुकारण्यात येईल, इथं सत्कार सुद्धा होईल तुमचा. फक्त तुम्ही दानीने येऊ नका भाऊ.
बेरे. रामदास राणे खांबा, रूपा गुज्जार.
एकतीस पॉईंट सात.
काला डकेट एकतीस पॉईंट सात. काला डकेट एकतीस पॉईंट सात सेकंद. अरे, बैल काही पहिले नाही.
या चार जोड्यांच्या अगोदरची पश्चिम दानीची जे जोडी आलेली होती, बत्तीस सेकंद होते, तिची पावती आलेली नाही भाऊ. पश्चिम दानीची एक जोडी बाकी आहे.
मोदी साहेबात बे, त्याला काय झाला बे?
पाहिजे.
पाहिजे नो का?
का त्याचा.
मोदी खंड्या. गडेगावचे बैल तो किती सेकंद बनवला भाऊ तुमच्या बैलांना?
तीस बनवला भाऊ, पुरे क्लिअर.
तीस क्लिअर आहेत का? कोणत्या बैलांना, ह्या का त्या मागच्या? ठीक आहे, येऊन जाल व्हिडिओमध्ये तुम्ही दोघे जण. आपला नाव सांगून टाक.
माझे नाव रियाज.
ठीक आहे.
अमित रावचा, अमित रावचा.
झाले का जी भाऊ खेतून? झाले का?
काजर लावते.
नाही, हे झाले का खेतून? किती बनवला ते ना? ना ते भीम ना, भीमना किती बनवले? भीम तीस. म्हणजे किती, दोन एक दोन नंबरवर असतील तुमच्या सध्या.